जागा निश्चितीसाठी महायुतीची समन्वय समिती. नाशिक जिल्ह्यातील 11 जागांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीपेक्षाही महायुतीकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळे या तीनही पक्षांमध्ये जागा वाटपाबाबत एकमत व्हावे याकरिता समन्वय समिती स्थापन करण्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार sunil tatkare यांनी केली. नाशिकमध्ये राष्ट्रवादीचे 6 आमदार असून इच्छुकांनी नाशिक पश्चिम, नाशिक मध्य, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, बागलान आणि नांदगावच्या जागांची मागणी केली आहे, असेही त्यांनी सांगितले. जनतेच्या मनातील रोष लोकसभा निवडणुकीत निघून गेला आहे. आता विधानसभा निवडणुकीत महायुतीलाच कौल मिळेल. 3 दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची जागा वाटपाच्या अनुषंगाने बैठक झाली. राज्यात एकत्रितपणे नियोजन करण्याच्या दृष्टिकोनातूनही जागा वाटपासंदर्भात 2 दिवसात चर्चा होणार आहे. स्वबळावर लढण्याचा प्रश्नच नसून चर्चेचा तपशील जाहीर केला जाईल. निवडून येण्याची क्षमता हा निकष असून जागा वाटपाबाबत कुठलेही मतभेद नसल्याचे sunil tatkare यांनी स्पष्ट केले. सरकारच्या क्रांतिकारी योजनांमुळे प्रत्येकाच्या मनात आत्मविश्वास वाढला आहे, त्यामुळे इच्छुकांची संख्या मोठी राहण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. विधान परिषदेच्या वेळी आमचे उमेदवार 100% पडणार असे काही जण बोलत होते, परंतु तसे झाले नाही. आमचे उमेदवार निवडून आले, परंतु त्यांच्या उमेदवाराला 12 मतांच्या पुढे जाता आले नाही, असा टोला sharad pawar यांचे नाव न घेता sunil tatkare यांनी लगावला. लाडकी बहीण ऐवजी लाडकी बायको अशी योजना आणा असे म्हणणारे jayant patil यांना आमच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नसल्याची टीका तटकरे यांनी केली. प्रदेशाध्यक्ष sunil tatkare जिल्हा दौऱ्यावर असतानाही राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता मेळाव्याला विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ उपस्थित नव्हते. त्यांची अनुपस्थिती मेळाव्यात चर्चेचा विषय ठरली. यावेळी बोलताना उद्या दिंडोरीत सभा आहे, त्यामुळे आजच्या मेळाव्याला झिरवाळ अपेक्षित नव्हते. ते उपस्थित नाहीत याचा अर्थ त्यांच्या मनात वेगळे काही आहे असा होत नाही, परंतु अशा बातम्या पेरण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होत असला तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंध आहे असे sunil tatkare यांनी स्पष्ट केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बालेकिल्ल्यात उपमुख्यमंत्री Ajit पवारांची एंट्री होणार असून जनसंवाद यात्रेची सुरुवात नाशिक जिल्ह्यातून करण्याचा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार sunil tatkare यांनी व्यक्त केला. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.